लिपिक हक्क परिषदेच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही शासकीय आणि निमशासकीय 22 कार्यालयातील सर्व लिपिक बंधू भगिनी आज निवेदन देण्यासाठी त्या RDD साहेब गायकवाड साहेबांच्याकडे निवेदन दिले असून आमच्या ज्या काय मूळ मागण्या आहेत त्या मागण्या शासनाने तात्काळ मंजूर कराव्या. त्यामध्ये पहिली ग्रेड पे वेतन, DCBS योजना रद्द करा, 10-20 केंद्राप्रमाणे 10-20-30 कालबद्ध आश्वासित प्रगती योजना मंजूर करा. तसेच सातवा वेतन आयोगाची जी आमची 3 वर्षाची जी आहे रक्कम ती रोख स्वरूपात द्यावी. तसेच 24/9/2009चा शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करून वरिष्ठ सहाय्यकाच्या पदोन्नतीचा सुधारणा करावी. तरी आमच्या विविध मागण्यासंदर्भात आमच्या Satara जिल्ह्यातील सर्व सहवर्गातील लिपिक बांधव एक मुठीने एक हेने जवळजवळ 3,000 ते 3,500 लिपिक बांधव आज मोर्चाला सहभागी झाले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला आज तुमच्यासारख्या मीडियाने, पत्रकारांनी आणि चॅनलवाल्यांनी जे सहकार्य केले त्याबद्दल लिपिक हक्क परिषद या संघटनेचे सचिव या नात्याने मी सर्वांचे आभार आणि धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लिपिक संघटना.
समजा तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही त्याच्यात फक्त इशारा दिला, नक्की काय करणार आहात?
सर आमच्या जर आता ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही 21 फेब्रुवारीला विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे इशारा, जसं आज आम्ही इथं 22 तारखेला इशारा मोर्चा दिला तसा 21 फेब्रुवारीला आम्ही धडक मोर्चा देणार आहोत आणि 5 जिल्ह्याचे मिळून एकत्र मिळून धडक मोर्चा देणार आहे.
5 जिल्ह्याचे लिपिक यावेळेला सहभागी होणार आहेत आमचे.
आणि त्यामधून सुद्धा जर शासनाला जाग नाही आली तर आम्ही लेखणी बेमुदत लेखणी पण आंदोलन करणार आहे.
लेखणी
जोपर्यंत आम्हाला सातव्या वेतन आयोगाने जुने हक्क पेन्शन योजनेची मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही दुसऱ्याचं बी पीक्षण करणार नाही, एवढी आमची शेवटची मागणी असेल. आणि जोपर्यंत सातव्या वेतन आयोगामध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत आम्ही दुसऱ्याचाही सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन कामकाज करणार नाही, हे आमचा संघटनेच्या वतीने इशारा समजावा शासनाने.
धडक मोर्चामध्ये किती संख्या असेल?
बाहेर बाहेर 5 जिल्ह्याचे, 5 जिल्ह्याचे, 5 जिल्ह्याचे असतील ना?
धडक मोर्चामध्ये आज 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 धडक मोर्चामध्ये 5 जिल्ह्याचे किमान 9 5 45 ते 50 हजार मोर्चा असेल.
5 जिल्ह्यात
हा विभागीय कार्यालय आहेत आणि आम्ही 27 नोव्हेंबरला जसा विभागीय आझाद मैदानावरती 50 ते 60 हजार लिपिक घेऊन गेलो त्याच पद्धतीने आज आमची संघटना जागृत झाली, लिपिक म्हणून जागृत झालेला आहे. आणि ज्यावेळेस शासनाच्याकडे आमचा ज्यावेळेस धडक मोर्चा असेल शासनाकडे त्यावेळेस लाखोच्या संख्येने लिपिक आपल्या मागण्यासाठी उतरतील, याची दखल शासनाने घ्यावी. अन्यथा आम्हाला येणाऱ्या काळामध्ये शासनाला बी शासनाची वेळ आलेली आहे, त्या वेळेचं आम्हाला नियोजन करायची ताकद आमच्या लिपिक बांधवाकडे आहे. 17 लाख लिपिक काय करू शकतो हे शासनाला 17 गुणिले 5 केलं तरी भरपूर होईल. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय लिपिक, जय लिपिक संघटना.